नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून धन्यवाद करते. आज या ठिकाणी आपण झटपट अशी पटकन होणारी अळूच्या पानांची रेसिपी पाहणार आहोत. ही पानांच्या वड्यांची रेसिपी ही मी पटकन झटपट केलेली आहे. या उकडून घेतलेल्या नाहीत, या इन्स्टंट बनवलेल्या आहेत. याचबरोबर मी तुम्हाला ही रेसिपी दाखवत असताना अळूच्या पानांचे आपल्या आरोग्यात किती महत्त्व आहे ना ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम ही अळूची पानं आहेत ते स्वच्छ अशी धुवून कोरडी करून घ्यायची आहेत. आता ही स्वच्छ धुतलेली आहेत. आता आपल्याला याचे पाणी नितळलं की आपल्याला एक एक करून आपल्याला काय करायचं आहे, बेलण्याने त्याच्या शिरा आहेत ते आपल्याला दाबून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता की एका पानांचं मी शीर कशी दाबलेली आहे. तसंच आपल्याला जेवढ्या अळूच्या पानांच्या वड्या करायच्या आहेत त्या पानांची आपल्याला शिरा आहेत त्या दुमडून घ्यायच्या आहेत. अळूच्या पानांचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. अळूच्या पानामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई आणि B6 तसेच फॉलेट भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे आपल्या डोळ्यांचे आरोग्य सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्वचेसाठीही फायदेशीर असते. यासोबतच अळूच्या पानामध्ये फायबर आणि कार्बोहायड्रेटचे देखील प्रमाण असल्याने पचनक्रिया सुधारते आणि वजन कमी करण्यास मदत होते. आता आपल्याला एक एक करून अळूच्या पानांचे आपण शिरा दुमडून घेतलेल्या आहेत, बेलण्याने ते आपण लाटून घेतलेले आहेत. आता मी बेसन पीठ साईडला घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला अळूच्या पानांच्या झटपट अशा आळूवड्या बनवण्यासाठी मिरची कट करून आपल्याला ती मिक्सरमधून बारीक करायची आहे. ती सगळी बारीक होत नाही, कधी कधी राहते, त्याच्यामुळे हाताने तोडायचे आहेत. नंतर मी त्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर ही टाकलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून नंतर मी ती बारीक केली होती. पावसाळा असल्यामुळे काय होतं, कोथिंबीरीला चिखल असतो, त्याच्यामुळे मी ती धुवून घेतलेली आहे. नंतर मी जिरे टाकलेली आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. आणि हे मिक्सरमधून आपल्याला वाटण बारीक करून घ्यायचं आहे. नंतर मी या बेसन पिठामध्ये मी मीठ टाकलेलं आहे आणि हे मिक्सरमधून काढलेलं जे वाटण आहे ते आपल्याला या बेसन पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे घट्ट म्हणजे घट्टसर असं तिंबायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही, असं मीडियम आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जेणेकरून जास्त पातळ झालं तर काय होतं, तेल जास्त लागतं, त्याच्यामुळे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, या प्रमाणात तुम्ही बेसन करून घ्या. म्हणजे बेसन जे आपण मध्ये पानांना लावणार आहे त्या बेसनचा एक डोह तयार करा. थोडं थोडं आपल्याला पाणी याच्यात घ्यायचं आहे. बेसनमुळे आपल्या प्रोटीन पण आपल्याला डाळीतून आपल्याला या बेसनच्या प्रोटीन पण भेटतं. तसेच आळूच्या पानांमध्ये व्हिटॅमिन ई असल्याने डोळ्यांचे आरोग्य सुधारते, तसेच रात्रीचे अंधत्व टाळण्यास मदत करते. आपल्याला रात्रीचं अंधारपणा डोळ्याला जाणवत असेल तर त्याच्यामुळेही आपल्याला अळूच्या पानामुळे तेही सुधारते. त्यानंतर एक एक पानांना असं आपल्याला पातळ अशा प्रमाणात बेसन लावून घ्यायचं आहे. एकावर एक असं 4 थर आपल्याला पानांचे लावायचे आहेत. अळूच्या पानामध्ये रोगप्रतिकारक शक्ती फार असते. व्हिटॅमिन सी आणि इतर पोषक तत्वांचा पुरवठा असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीराला आजारांपासून वाचवते. त्वचेसाठीही अळूच्या पानांची फार महत्त्वाचा रोल आहे. व्हिटॅमिन ई आणि इतर अँटीऑक्सिडंट्स असल्याने त्वचेला चमकदार आणि निरोगी ठेवण्याचं काम ही अळूची पानं करतात. अळूमध्ये पचन फायबर जास्त असल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठता टाळण्यास मदत होते. अळूच्या पानांचे जर नियमित सेवन केलं तर आपलं वजनही कमी होते, कारण त्यामध्ये कमी कॅलरीज आणि जास्त फायबर असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे अळूच्या पानाला बेसन लावलेलं आहे आणि पातळ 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 बेसन एकावर एक 4 थर लावलेले आहेत आणि ह्या वड्या आपल्याला दुमडून घ्यायच्या आहेत. आणि नंतर साईडहून पण आपल्याला त्या दाबून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप घट्ट अशी आपली अळूच्या पानांची वडी बनवून तयार आहे. आता एक एक करून सगळ्या वड्या आपल्याला अशाच बनवायच्या आहेत.
अळूच्या पानामध्ये कॅल्शियम आणि इतर खनिजे असल्याने हाडे मजबूत होतात. हृदय देखील मजबूत होते. हृदयात देखील अळूची पानं फायदेशीर आहेत, कारण ती कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करतात. मधुमेहाचे रुग्ण देखील अळूच्या पानाचे सेवन करू शकतात. अळूच्या पानामध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि त्वचेवरील जखमा लवकर भरून निघण्यास मदत होते. आता दुसऱ्या पण पानांना व्यवस्थित पातळ अशा प्रमाणात आपल्याला बेसनचं हे पीठ, त्याच्यामध्ये मिरची, लसूण, जिरी, ओवा, मीठ आणि तीळ टाकलं होतं, ते आपल्याला व्यवस्थित असं पानांना लेप देऊन घ्यायचं आहे. आणि नंतर लेप देऊन झाला एकावर एक चार पानांचा, त्याची पण आपल्याला एक अशी लोळी बनवून ठेवायची आहे. अळूच्या पानांची पण काही कसे खावेत, कशी खाऊ नयेत ह्याचे पण काही गुणधर्म आहेत. अळूची पानं कच्ची खाऊ नयेत, कारण त्यात कॅल्शियम आणि ऑक्सालेट असते, त्यामुळे खाज येऊ शकते. अळूची भाजी किंवा वडी बनवण्यापूर्वी पाने व्यवस्थित शिजवून घ्यावी लागतात. अळूच्या पानामध्ये काही लोकांमध्ये ॲलर्जी होऊ शकते, त्यामुळे पहिल्यांदा थोड्याच प्रमाणात ते खाऊन बघावे. आता ह्या वड्या आपण आतल्या साईडला दुमडून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता किती छान अशा आपल्या आळूवड्या बनवून तयार झालेल्या आहेत. चला आता आपण पुढची तयारी करू. आता एक एक करून आपण मधून ह्या कट करून घेणार आहोत. आता आपण हे कट करून घेतलेले आहे. किती छान असं आपल्या घट्टसर अशा अळूच्या वड्या बनवून तयार आहेत. पण ह्या मी शिजवणार नाही, डायरेक्ट डीप फ्राय करणार आहे, म्हणजे तेलामध्ये तळून घेणार आहेत. एकदम फार क्रिस्पी आणि क्रंची अशा अळूवड्या बनतात. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचे आहे. अळूची पानं खाणे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. आता आपण तेल टाकलं आहे. तेल गरम झाले की आपल्याला त्याच्यामध्ये एक एक करून सर्व वड्या सोडायच्या आहेत. आणि जोपर्यंत खालची साईड व्यवस्थित अशी तेलामध्ये शिजली जात नाही तोपर्यंत आपल्याला ते उलटायची नाहीत, कारण काय होतं, पटकन उलटलं तर त्या साईडनं कडकपणा येत नाही आणि तेल जास्त पितात. कारण एकदा का कुरकुरीत खालच्या साईडनं झालं आणि त्यावेळेस आपण पलटी केलं की त्याच्यामुळे जास्त तेलकटपणा त्याच्यामध्ये राहत नाही आणि तेल पण साईडला निघून जाते एकदा कुरकुरीतपणा आलं की. त्याच्यामुळं खालची साईड भाजेपर्यंत आपल्याला दुसरी साईड उलटी करायची नाही.
अळूची पानं ही बाजारात सहज उपलब्ध होणारी भाजी आहे, परंतु या पानामध्ये ए,बी,सी, कॅल्शियम, पोटॅशियम आणि अँटिऑक्सिडंटचे भरपूर प्रमाण असते, जे आपल्या शरीरासाठी फायदेशीर असते. ज्यामुळे आहारात याचा समावेश केल्याने शरीराच्या अनेक समस्यांपासून सुटका होण्यास मदत होते. आता ह्या वड्या आपण व्यवस्थित असं तेलात वर खाली परतत राहणार आहोत, जेणेकरून जोपर्यंत कुरकुरीत होत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला ह्या वड्या अशाच तेलामध्ये ठेवायच्या आहेत. अळूंच्या भाजीचे सामान्यतः दोन प्रकार आहेत, रानटी आणि लागवड केलेली. लागवड केलेल्या प्रकारच्याही दोन जाती असतात. त्यापैकी एकाची पाने आणि देठ हिरव्या रंगाचे तर दुसऱ्या जांभळ्या रंगाचे असतात. आता आपण हे परतत राहूया जोपर्यंत हे कुरकुरीत होत नाहीत. अळूची पानं ही दिसायला कमळासारखी असून देठ लांब असते. अळूची पाने ही पित्त आणि कफनाशक असून भरपूर प्रमाणात असलेल्या लोह तत्वामुळे शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते. कुरकुरीत खमंग आळूवडी सर्वांनाच आवडते. पूर्ण श्रावण आणि पावसाळ्यात अळूची पानं मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. आता ह्या वड्या कुरकुरीत झालेल्या आहेत. आपण ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान कुरकुरीत अशा आळूवड्या बनलेल्या आहेत. आणि एक एक करून आपण आता सर्व आळूवड्या या तेलामध्ये तळून घेणार आहोत. पूर्ण श्रावण आणि पावसाळ्यात अळूची पाने मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. काळसर देठाचे अळू हे आळूवडीसारखे वापरले जातात आणि साधारण हिरवट देठाची पाने अळूच्या भाजीसाठी वापरले जातात. या विकारांवर फायदेशीर असतात, जसे की ब्लड प्रेशर. आता खालच्या साईडनं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तसेच ह्या वड्या ठेवायच्या आहेत. अळूंच्या पानांचे सेवन केल्याने पानामधील पोषक तत्व रक्तदाब नियंत्रित करण्यास फायदेशीर ठरतात आणि या पानांचे सेवन केल्याने ताणतणावाची समस्याही कमी होते, तसेच दृष्टी देखील सुधारण्यास मदत होते. अळूच्या पानामध्ये व्हिटॅमिन ए मोठ्या प्रमाणात असते, जे डोळ्यांसाठी फायदेशीर ठरते. यामुळे अळूंच्या पानांचे सेवन केल्याने डोळ्यांचे आरोग्यही चांगले राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे डोळ्यांच्या मांसपेशीही मजबूत होतात. अळूंची पानं ही पोटाच्या समस्यावर देखील फायदेशीर असतात. तुम्हाला पोटाच्या कोणत्याही समस्या त्रास देत असतील तर अळूच्या पानांचे सेवन तुमच्या त्रासावर फायदेशीर ठरू शकते. त्यामुळे पचनक्रियाही सुरळीत होण्यास मदत होते. आता ह्या वड्या आपल्याला मधून अधून हलवत राहाव्या लागणार आहेत, ज्यामुळे त्या कुरकुरीत होतील.
उलताण्याने आपल्याला सतत हलवायच्या, म्हणजे एका वेळेस ज्यावेळेस खालची साईड भाजेल ना त्यावेळेसच आपल्याला नंतरची साईड उलटून घ्यायची आहे. सांधेदुखीवर देखील आळूची पानं गुणकारी असतात. तुम्हाला जर सांधेदुखीचा त्रास होत असेल तर दररोज अळूच्या पानांचे सेवन करणे तुमच्या त्रासासाठी फायदेशीर ठरू शकते. यामुळे तुम्हाला सांधेदुखीवर आराम मिळेल. तुम्ही बघू शकता खूप छान आणि कुरकुरीत अशा आळूवड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. राहिलेल्या तेलात दोन राहिलेल्या आहेत, ते पण मी करून घेते. वजन कमी करण्यासाठी पण अळूंच्या पानांचा रोल फार महत्त्वाचा असतो, त्यामुळे वजन पण झटपट कमी होते. तुम्ही बघू शकता किती छान आरोग्यदायी याचे फायदे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्णपणे बघा. आणि जर तुम्हाला अशी इन्स्टंट 5 मिनिटात जर आळूवड्या बनवायच्या असतील तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. एकदम खूप छान अशा आळूवड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. तुम्ही पण रेसिपी ट्राय करा. धन्यवाद.